धुळे महानगरपालिकेचा गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. पावसाळ्यापूर्वी महानगरपालिकेनं रस्त्याची डागडुजी करणं अपेक्षित होतं, परंतु ते न केल्यामुळं पावसाळ्यामध्ये खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळं वाहनधारकांना प्रवास करताना त्रास होतोय. औंढा वसमतसह जिल्हाभरातल्या काही भागात पेरणीची कामं आटोपली असून काही भागात पिके जमिनीवर आली आहेत, तर काही भागात पिकांची उगवण होणं बाकी आहे. परंतु मागील 10 दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. वरुण राजानं कृपा करावी म्हणून शेतकरी सारखा आभाळाकडे लक्ष देऊन आहे. मृगाच्या प्रारंभी झालेल्या 2 पावसानंतर हे नक्षत्र पूर्ण कोरडं गेलंय, त्यामुळं शेतकऱ्याची चिंता वाढली आहे. केंद्राच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी संदर्भात केंद्र सरकारनं तातडीने निर्णय घेत देशातील 100 स्मार्ट सिटी प्रकल्पांना 9 महिन्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळं स्मार्ट सिटी प्रकल्पात काम करणाऱ्या शेकडो कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला असून 31 मार्च 2025 पर्यंत रेंगाळलेली कामे ही पूर्ण करावी लागणार आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील 10 शहरे ही स्मॉल सिटी योजनेत आहेत, तर 100 स्मार्ट शहरांमध्ये जवळपास 2,500 ते 3,000 कर्मचारी काम करीत असल्यानं त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील बारी समाजाकडून सातत्यानं केली जाणारी आर्थिक विकास महामंडळाची मागणी राज्य सरकारनं मान्य केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बारी समाजाकडून बारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी, त्याचबरोबर संत रूपलाल महाराजांचे राष्ट्रीय स्मारक निर्माण करावे यासाठी लढा सुरू होता. त्यामुळे राज्यभरातील बारी समाजाकडून या निर्णयाचं स्वागत केलं गेलं आहे. ऊस, केळी आणि हळदीचा हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंगोलीच्या गिरगाव येथील शेतकऱ्यांनी केळी हरियाणा, पंजाब, राजस्थानसह इतर राज्यात रवाना केलेली, मात्र आता हीच केळी भारताच्या बाहेर इराण, इराक सारख्या देशात जात आहेत. गिरगावच्या शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं केळी उत्पादन केलं. या परिसरातल्या शेतकऱ्यांनी 40% केळी ह्या परराज्यात जात आहेत. बीडच्या परळीत गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. परळीतील बँक कॉलनीत ही घटना झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. यामध्ये एक जण ठार झालाय तर एक गंभीर जखमी आहे. या घटनेनं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचं निधन झालंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या बबन गीते विरोधात गुन्हा दाखल झालाय.
T20 world कपच्या अंतिम सामन्यातील शेवटचा चेंडू पडताच रोहित शर्मा मैदानावर झोपला आणि जोरजोरात हात आपटत त्याला रडू कोसळलं. रोहित शर्मासह सर्वच खेळाडूंना आनंदाश्रू हे अनावर झाले. यावेळेस रोहित शर्मानं अंतिम सामना ज्या खेळपट्टीवर खेळवला गेला त्या बार्बाडोसच्या खेळपट्टीवर बसून मातीचे कण तोंडात घातले आणि वेस्ट इंडिजच्या धरतीपुढे नतमस्तक झाला. ICCनं हा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू दिसत आहेत. सामन्यातील अखेरच्या षटकामध्ये हार्दिक पंड्यानं दमदार गोलंदाजी केली. भारताला विजयासाठी 6 षटकात 16 धावांची गरज होती. तर मैदानामध्ये मिलर आणि केशव महाराजांची जोडी होती. हार्दिकनं फुलटॉस चेंडू टाकला, जो मिलरनं जोरदार फटका लगावला, पण सीमारेषेवर उभ्या असलेल्या सूर्यानं आश्चर्यकारक झेल टिपला आणि भारताच्या दिशेने सामना फिरवला. भारतीय संघानं विजय मिळवल्यानंतर मेडल स्वीकारले आणि त्यानंतर जय शाह यांच्या हस्ते कर्णधार रोहितनं T20 world कपची ट्रॉफी स्वीकारली. यानंतर खेळाडूंनी एकच जल्लोष केला. नंतर सर्वांनी राहुल द्रविड यांना बोलावले आणि द्रविड यांच्या हातात ट्रॉफी दिली. द्रविड ट्रॉफी घेताच असं काही सेलिब्रेशन केलं की विराट कोहली आणि इतर खेळाडू हे बघत राहिले. राहुल द्रविडनं अक्षरशः सिंहगर्जना करत या विजयाचं सेलिब्रेशन केलं. कायम शांत संयमी असलेला राहुल द्रविडचा हा अवतार पाहून सगळेच अवाक झाले. हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंग यांच्या भेदक गोलंदाजीच्या जोरावर भारतानं T20 world कपवर नाव कोरलं. अखेरच्या 4 षटकांमध्ये भारतीय गोलंदाजांनी सामना फिरवला. 24 चेंडूवर दक्षिण आफ्रिकेला 26 धावांची गरज होती. त्यावेळेस हार्दिक पांड्या, बुमराह आणि अर्शदीप यांनी भेदक मारा केला. त्याला जोड सूर्यकुमार यादवच्या फिल्डिंगची मिळाली आणि भारताचा विजय झाला. भारतीय संघाच्या या नेत्रदीपक कामगिरीचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील कौतुक केलेलं आहे. त्यांनी टीम इंडियाच्या अभिनंदनासाठी एक्स या सोशल मीडिया माध्यमावर शुभेच्छा संदेश देणारा खास व्हिडिओ प्रसारित केला आहे. भारताच्या विजयानंतर भारतीय संघाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या विजयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही भारतीय संघाचं अभिनंदन केलं. एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत त्यांनी भारतीय संघाचं आणि टीम इंडियाचं अभिनंदन केलं आहे.
टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत इतिहास रचला. ICC ट्रॉफीचा 17 वर्षांनी दुष्काळ हा भारतीय शिलेदारांनी संपवलाय. 2007 मध्ये T20 world cup भारतानं पहिल्यांदा जिंकला होता. त्यानंतर आता 2024 मध्ये जिंकला आणि शेवटच्या ओव्हरपर्यंत श्वास रोखून ठेवणारा हा सामना झाला. भारताच्या विजयानंतर सर्वत्र आनंद व्यक्त केला जातोय. भारतीय टीमच्या विजयानंतर सर्वत्र जल्लोष केला जातोय. डोंबिवलीच्या फडके रोडवर तरुणाच्या चेहऱ्यावर भारताच्या विजयाचा आनंद हा सर्व तरुणाईच्या चेहऱ्यावर दिसला. भारत माता की जय असा जयघोष करत भारतीयांनी आनंद साजरा केला. भारतानं दुसऱ्यांदा T20 world cup जिंकलेला आहे. उपराजधानी नागपूरमध्ये क्रिकेटप्रेमींनी आनंदोत्सव साजरा केला. ढोल ताशाच्या गजरात हातात तिरंगा फडकवत फटाक्याच्या आतषबाजीमध्ये क्रिकेटप्रेमींनी जल्लोष साजरा केला.